थैला टाकतालास रोज आमच्या घरात भांडणा भांडणा कित्या माका पोरगी होणत नाही म्हणे. आता माका सांगा, माका पोरगी होणत नाही ते का मी काय करू? बापी समजत नको. सतरा फावटी आमका मी सांगले हो, तुमच्या पूर्वजांचा काहीतरी चुकलेला असत ना तर खंयतरी देवाधर्माकडे जाऊन चौकशी करा म्हणा. तर ह्यो बापी कधी जाता? माका सांगता देवाकडे जाऊन काय पोरा होतली? असं नको नको त्या बोलत राहतो. काही बोलासारख्या नाही, बोलल्या काय अंगार येतले, दारू खाऊन येतच नाही, दारू खाऊन येतच नाही, नको नको ती गाळ घालतात. बरं माका गाळी घालतात ते घालतात, शेजाऱ्या पाजाऱ्यांका सुद्धा नको नको ती गाळ. आता मी बायको मनान घेन शेजारी घेते ऐका यांचा, सगळी शेजारी माका येऊन सांगतात, सखूब तुझ्या गोवाक काय त्या सांगान ठेवा, आम्ही जरी काय नाही बोललो तरी येऊन ह्यो घराकडे गाळी घालता. बघून बघून घेतलं आणि तुझ्या घोवाची किंवा तरी गुटली करून ठेवतलं असा बोलतो. मग सांगायचं लागतं माझ्या बाबानं मी तुमच्या पाया पडतोय ऐकलास, माझ्या गोवाची गुटली मत कोणी करू नको, माझ्याकडे बघून गप राहा ऐकलास, तुमका गाळी घालतात ते मी नाही म्हणत नाही, पण त्याच्या मागे मोठा कारण असा, मी आतापर्यंत कधी कोणाक बोललोय नाही, पण आता तुम्ही असा बोलताच म्हणा सांगायचा लागता. त्यांचा काय होता ठाव का, अमावास्या पौर्णिमाईली काय चाळावतात असं हो, आणि मग हे कोणाक गाळी घालीत सुटत. बरं ह्यांका काय डसला आता जाव काय होणार, देवाधर्माकडे चौकशी सुद्धा मी केलंय. सगळे देवधर्म काय सांगतात, ह्याच्या व्हायला जाणारा नाही, पूर्वीपासून ह्यांच्या घरी नेतच तसा, ह्यांच्या आजाचा तसाच चाळवायचा. आजो मेलो तेव्हा बापाशी डसला आणि बापूस मरताना हे गेले पुढे बाबा बाबा करीत, म्हातारे हेंका मिठी मारल्या, हेंका डसला, असा झालेला असा. बरं हे असे सतावतात म्हणा मी या चौकशी केलंय तर माका देवान काय सांगल्यान, ह्याच्या वक्ता सांभाळून राहावा काय म्हणा. आणि हे ऐकल्यापासून मी औषधन पटना सांगत, मग घरात अन्न सुद्धा गोड लागत नाही. ह्यांका जर काय वाईट बरा नसला ना तर मी शेजाऱ्यां ते जाऊन निघतोय, किती न जाणू माका मिठी मारल्यानी तर माका मिठी मारल्या. असं आमच्या घरात चाललेला सांगाचा तितक्या थोडा समजला ना. आता काय मी लय उगाच सांगत राहत नाही, समजला ना, पण ह्यो बापी असं सतवता म्हणून बोलायचा लागता. लगीन झाल्यापासून आतापर्यंत कसला तर काय माका सुख नाही ऐकला, रोज आपल्या ह्यांच्या नावान रडतच असत. सुख कसला जीवा देवाने, सुख कसला जीवा देवाने, सुख कसला जीवा देवाने, वाक्य यातना वाक्य.
किती जीवाचो किती जीवाचो यातना.